मी सर्वांना नमस्कार करतो. आपल्या प्रकल्पासह GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचे अधिक तपशीलवार परीक्षण करू. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. तुम्ही संस्थेच्या प्रश्नातील प्रत्येक पॅरामीटर तपशीलवार पाहू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. United States Steel Corp, ticker X. हे पुनरावलोकन 25 मे 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company United States Steel Corp उपवर्गातील आहे. मेटल ब्लॅक विश्लेषणामध्ये 29 कंपन्या सामील आहेत, जे अगदी प्रातिनिधिक आहे. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी 0 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 2.5 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग 1.9 पॉइंट्स आहे. 0 गुणांच्या विरुद्ध युनायटेड स्टेट्स स्टील कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. United States Steel Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स युनायटेड स्टेट्स स्टील 43.9% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत उणे 6.5%. कंपनीचे बाजार भांडवल United States Steel Corp मूल्य $11.78 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $209 अब्ज आहे. United States Steel 5.648% वाटा आहे आणि उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $11.23 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य $227 अब्ज आहे. United States Steel Corp 4.938% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. Share United States Steel Corp बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 5.648% आहे. पुस्तक मूल्य 4.938% आहे.
हे बाजार भांडवल संभागापेक्षा 13% कमी आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.269 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या 38% आहे. कंपनी कर्ज पातळी रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 121.4 आहे. उपवर्गासाठी सरासरी 16.7 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 86% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि कमाईच्या गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $97 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $705 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 0.8 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0.7 आहे, जी उपश्रेणीसाठी सरासरीपेक्षा 14% जास्त आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोल 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $15,160 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $28,240 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्रीच्या आकड्यांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 0.6% आहे. उपवर्गात सरासरी 3.9%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 3.3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 5.398% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 5% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $534,000 आहे. उपश्रेणीमध्ये असताना $510,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक 4.7% आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम 4.4 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 5,000 आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 86% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $687,000 आहे. उपश्रेणी $782,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 14% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण 8.1% होते. उपवर्गासाठी सरासरी 2.7%. हे एक लहान पिळणे एक संकेत आहे. सूचक 14 कंपनीसाठी 76% पातळी दर्शवते United States Steel. तर उपवर्गासाठी RC पातळी 14 अंदाजे 48% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $52 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $43.82 आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 16% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनावर आधारित United States Steel स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखर सर्वोत्तम प्रेक्षक आहात.